चला तर मंडळी, आज आपण 100% नो फेल जगातील सर्वात सोप्या पद्धतीने परफेक्ट असे बाप्पाच्या प्रसादासाठी लाडू करणार आहोत. कोणते लाडू? आहो मोतीचूरचे लाडू करणार आहोत. परफेक्ट अशी बारीक बुंदी तयार करून आतून रसरशीत मोत्यासारखे दाणेदार लाडू करणार आहोत. असे नाही की वडे भजे केले आणि लाडू केले, अजिबात नाही. परफेक्ट अशी बुंदी करून लाडू करणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम लाडू करण्यासाठी साहित्य मोजायला कप किंवा वाटी सेट करायची. इथे मी हलक्या हाताने दाबून भरलेलं 1.5 कप बेसन पीठ घ्यायचंय, 1 कप आणि अर्धा कप. कसं भरायचं? 2 चमचे बेसन घालायचं, लेवल करायचं, परत बेसन घालायचं. या पद्धतीने छान असं बेसन भरायचं, म्हणजे खूप दाबूनही भरलं जात नाही आणि खूप वरचेवरही नाही, हलक्या हाताने दाबून बरोबर हे 1.5 कप बेसन पीठ आहे. यामध्ये आता पाणी घ्यायचं, तर सारख्याच कपने इथे मी 1 कप साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय. नंतर गरज वाटल्यास 2 चमचे पाणी आपण वाढवू शकतो. पाण्याचंही परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. आता काय करायचं, घेतलेल्या 1 कप पाण्यापैकी थोडं थोडं पाणी घालून छान अशी पेस्ट करायची. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, पाणी जर जास्त झालं तर बेसन पिठात गाठी गुठळ्या होतील. आपल्याला अगदी एकही बारीक गाठ नसलेलं लंप फ्री बॅटर तयार करायचं आहे, म्हणून आधी लागेल तसं 1 कप पाणी काढायचं आणि थोडं थोडं घालायचं. परफेक्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हाताने, चमच्याने किंवा मग विस्कने असं मिक्स करून तुम्ही बॅटर करून घ्या. इथे बेसन पीठ घेताना शक्यतो अगदी बारीक असलेलं बेसन पीठ घ्यायचं. मी पॅकेटचं घेतलंय, तुम्ही घरी दळलेलं घेणार असाल तरीही अगदी बारीक आहे याची काळजी घ्या किंवा खात्री करून घ्या किंवा मग सुजीच्या चाळणीने त्याला चाळून घ्या. चला, इथे बोलता बोलता आपलं बेसन पीठ छान अशी पेस्ट झाली आहे, अजिबात गाठी नाही आहे. आता उरलेलं थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला 1 कप पाणी तर आपल्याला संपूर्ण घालायचंच आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय, इथे घेतलेलं संपूर्ण 1 कप पाणी मी घातलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी मी दाखवते. अगदी चमच्याने घातलं ना की सततधार खाली पडायला हवं, या पद्धतीची या बॅटरची कन्सिस्टन्सी असावी. याच पद्धतीने अजून 1-2 खुणासुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. मला इथे अजून 1 टेबलस्पून पाण्याची गरज वाटते, म्हणजे 1 कप आणि वरतून नाश्त्याच्या चमच्याने अगदी 1 चमचा मी पाणी इथे घातलंय. परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. 1.5 कप बेसन पिठासाठी 1 कप आणि 1 चमचा पाणी लागलं. आता आपली बुंदी छान फुललेली टपोरी मस्त अशी कुरकुरीत व्हावी म्हणून फक्त 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी लहान 2 चिमूट, चिमूट बरं का, चिमटा नाही, जास्त घालू नका. फक्त 2 चिमूट सोडा घातला, मिक्स करायचं. एकाच दिशेने छान फेटत 2 मिनटं फेटून घेऊया, म्हणजे बुंदी छान हलकी फुलकी होते. तुम्हाला सोडा नको असल्यास नाही घातला तर चालेल, पण अगदी लहान 2 चिमूट घाला, मस्त होईल.
या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. या जवळून दाखवते कशी हवी अशी. चमच्याने घातलं की सतत धार पडतंय. दुसरी परफेक्ट अशी ओळखण्याची पद्धत म्हणजे चमच्यावर मी रेष ओढली, इकडचं बॅटर तिकडं वगैरे काहीच होत नाहीये, गळून पडत नाहीये, छान चमच्याला कोट झालंय, परफेक्ट कोटिंग कन्सिस्टन्सी आहे. बॅटर तर तयार झालं, पण घरी बुंदी कशी करायची? बुंदीचा झाऱ्या नसतो, पुऱ्या तळायचा झाऱ्या असतो, त्याने करू शकतात. माझ्याकडे बटाटे मॅश करण्याचं हे मॅशर आहे, त्याचं हे भांडं त्याने करू शकतात, किंवा आपली खोबरं किसायची किसणी असते त्यानेही करू शकतात. तुम्ही म्हणाल आरती याने तर मोठ्या बुंदी होतील, मोतीचूरच्या बारीक बुंदी कुठे? अहो सगळं होईल, टेन्शन घेऊ नका, रेसिपी कंटिन्यू पहा. बुंदी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. लाडू जरी तेलात बुंदी तळून करणार असलो तरी तुम्हाला तुपाचा स्वाद संपूर्ण मिळणार आहे, काळजी करू नका. एक ड्रॉप घातला पण लगेच वरती तरंगला नाही, काही सेकंदाने तरंगतोय म्हणजे तेल परफेक्ट गरम नाहीये, अजून थोडं गरम होऊ देऊ. अजून 1.5-2 मिनटं गरम झालं, आता मी घातलं आणि ते लगेच चटकन तरकून वरती आलं पण करपलं नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. अहो पुऱ्या तळायला असतं ना तसं तेल हवंय, फक्त धूर येईल इतकं नको. गॅस मोठा ठेवायचा. सुरुवातीला मी तुम्हाला झाऱ्याने बुंदी करून दाखवते. झाऱ्या कढईपासून जरा उंच धरायचा, हलवायचा नाही. पळीमध्ये बॅटर घ्यायचं आणि हात गोल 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 करत हे बॅटर घालायचं. तुम्ही पाहताय मी ही पळी फिरवते, एका जागेवर बॅटर घालायचं नाही. या पद्धतीने पळी गोल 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 फिरवत बॅटर घालायचं. बुंदी किती घालायची? तेलावर एक बुंदीचा थर दिसतोय तितकंच घालायचं, त्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर हे एकमेकांवर चिकटलं जाणार. ही एक बॅच घालून झाली. मोठ्या चाचेवर हलक्या सोनेरी रंगावर बुंदी तळून घ्यायची. तेलात घातल्या घातल्या लगेच ही क्रिस्पी होते. जवळून तुम्ही हिचा आकार पहा, किती सुंदर दाणेदार मोत्यासारखी ही हलकी फुलकी बुंदी झालेली आहे. दुसरे जे जे मी तुम्हाला वस्तू दाखवल्या आहे सगळ्यांनी बुंदी करून दाखवणार आहे. बरेच जण ऑप्शन सांगतात पण करून दाखवत नाही. इथे तुम्हाला मी अगदी फुलप्रूफ रेसिपी देणार आहे. हलक्या सोनेरी रंगावर आलं की ही बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे, झाऱ्याने काढून घ्यायची आणि एखाद्या चाळणीत काढायची. खाली एखादं उंच भांडं ठेवायचं म्हणजे वाफ निघत राहते, बुंदी लवकर गार होते. आता तुम्हाला समोरासमोरही मी झाऱ्याने करून दाखवते. दुसरी बॅच करताना झाऱ्या बोटाने किंवा स्पॅच्युलाने क्लीन करायचा, ज्याही आपण वस्तूने बुंदी करणार आहोत ते, म्हणजे दुसरी बॅचसुद्धा अगदी परफेक्ट पडते. बुंदी काढेपर्यंत ना मी गॅस कमी केला होता. आता बुंदी घालताना गॅस परत मोठा करायचा, हात जरा उंच धरायचा आणि गोल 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 असं बॅटर घालायचं. झाऱ्याची बुंदी तर परफेक्ट होते. मला झाऱ्याची ट्रिक खूप आवडते, पुढच्यासुद्धा ट्रिक तुम्हाला दाखवूनच देते. ही सुद्धा बुंदी तळून झाली, हिला सुद्धा चाळणीमध्ये काढून घेते. बरेच जण काय करतात, डाळ भिजवतात, त्याचे वडे करतात, भजे करतात, ते तळतात, मग करतात, तेही लाडू होतात, पण वड्या भज्याचे लाडू वड्या भज्यांसारखेच लागतात. मोतीचूरची चव त्यामध्ये कतई येत नाही.
ही परफेक्ट प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता हे बटाटे मॅशरचं जे भांडं आहे त्यालासुद्धा मी हातात धरलं आणि गोल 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 करत बुंदी घालते. पण याचे होल जरा मोठे असल्यामुळे बुंदी मोठी येते. पटकन बॅटर घातलं नाही तर एका जागेवर गोळा साचण्याची शक्यता असते. व्यवस्थित बॅटर घातलं तर माझ्यासारखी छान बुंदी बटाटे मॅशरच्या त्या भांड्याने सुद्धा होईल. पण ते सगळ्यांकडेच नसतं, आपल्या घरात झाऱ्या आणि ही खिसणी तर असतेच. आता खिसणीने करताना सुद्धा खिसणी धरायची आणि वरतून बॅटर घालायचं. मला झाऱ्याची आणि खिसणीचीच प्रोसेस जास्त आवडते. मस्त अशी ही सुद्धा बुंदी पडते. तुम्ही आवडेल त्या पद्धतीने बुंदी करून घ्या. ही सुद्धा बुंदी एकसारखी गोल दाणेदार झालेली आहे. चला मंडळी, बुंदी परफेक्ट झाली आहे. बाकीची बुंदीसुद्धा मी पटपट तळून घेते आणि मग करूया दाणेदार मस्त मोतीचूरचे लाडू. इथे पहा मंडळी, मी संपूर्ण बुंदी केली. आता ही संपूर्ण गार झाली आहे. बुंदी करायला मला फक्त 15 मिनिटं लागले. 10-15 मिनिटं मी हिला गार करून घेतली. संपूर्ण गार झाली की मगच पुढची प्रक्रिया करायची. आधी तुम्ही आवाज ऐका, किती कुरकुरीत झालेली आहे. एकूण एक दाणा इतकाच कुरकुरीत आहे. आता बारीक बुंदी कशी करायची, एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं, त्यामध्ये तयार केलेली संपूर्ण गार झालेली बुंदी घालायची. गरम बुंदी घालू नका, गरम बुंदी जर घातली तर तिचा लगदा होईल. थोडी थोडी घालायची, एक 2-3 मूठ इतकीच, जास्त बुंदी घालायची नाही.
आपल्या मिक्सरला ना जिथे आपण फिरवतो त्याच्या विरुद्ध साईडला विप म्हणून ऑप्शन असतं. तर आपल्याला सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मिक्सरचं बटन आपण नेहमी उजव्या बाजूला फिरवत असतो, हे डाव्या बाजूला फिरवायचं. आपण जितकं धरू ते तितक्याच वेळ सुरू राहतं. तर पल्स मोडवर फक्त दोनदा करायचं, त्यापेक्षा जास्त केलं तर लगदा होणार, बारीक बुंदी तुम्हाला मिळणार नाही. दोनदा किंवा तीनदा करावं लागेल, पण पाहत राहायचं. इथे तुम्ही लक्ष द्या, फक्त मी फिरवलं लगेच सोडून दिलं. दोनदा थोडं राहिलं. परफेक्ट.
तर एक बॅचची बारीक बुंदी आपली तयार झाली आहे. तुम्हाला नंतर मी दाखवतेच. आधी ही बुंदी मी एका ताटामध्ये काढून घेते आणि बाकीची उरलेली बुंदीसुद्धा याच पद्धतीने तयार करून घेते. तर मंडळी, आपण घरच्या घरी झारा न वापरता बारीक बुंदीही करू शकतो. वेगवेगळ्या पद्धती आहे त्याच्या, पण त्यामध्ये काय होतं ना, ते अगदी आपल्याला प्रेशरने दाबून ती बुंदी करावी लागते, म्हणून आपला हात दुखतो आणि वेळसुद्धा वाया जातो. ही परफेक्ट सोपी ट्रिक तुम्ही वापरा. दिसतंय का, अगदी बारीक दाणेदार मोत्यासारखी ही बारीक बुंदी आपली तयार झालेली झाली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बारीक बुंदी तयार झाली बरं का. फक्त मी मिक्सरचं बटन कसं दोनदा फिरवायचं, तीनदा तसं सांगितलंय तसंच करा. चला, बुंदी झाली आहे, तिला बाजूला ठेवूया, ती गार होत राहील, गारच आहे तशी, बाजूला ठेवूया. आता पाक करायचा आहे. तर या कपने 1.5 कप बेसन पीठ होतं, तर बरोबर 1.25 कप साखर घ्यायची आहे. 1.5 कपला आपण पाव कप कमी घेतोय, बरोबरीने घेत नाही, नाहीतर खूप गोड होते. इथे आपण 1 कप आणि पाव कप, 1/4 कप इतकी साखर घेतलेली आहे. प्रमाण मी तसं डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. तर 1.25 कप साखरेचं अर्ध आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपण अर्धा कप आणि वरतून 2 टेबलस्पून इतकं पाणी घालतोय. म्हणजे 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी आणि वरती जे पाव कप साखर होती त्यासाठी 2 टेबलस्पून पाणी. लक्षात येत आहे ना? तर तितकंच अर्धा कप आणि 2 टेबलस्पून इतकं. आता बाहेर जे लाडू मिळतात त्यामध्ये 100% खाण्याचा ऑरेंज रंग असतो, फूड कलर. मी सुद्धा 2-3 चिमूट इतका घातला. आता पाक करण्यासाठी कढई गॅसवर ठेवली, गॅस सुरू करायचा. मोठ्या आचेवरती फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल आणि याला खळखळून उकळी येईल इतकं शिजवायचं. त्यापुढे किती शिजवायचं पुढे सांगते. जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत साखर विरघळली जाते. तर मंडळी इथे पहा, साखर संपूर्ण विरघळलेली आहे, उकळी आली. आता गॅस मध्यम करायचा, खूप कमी नाही खूप मोठा नाही. मध्यम आचेवर फक्त 2 मिनिटे हा पाक शिजवायचा आहे. हलकी एक तार तयार व्हायला लागते 2 मिनिटात, परफेक्ट होतं. आता जर तुम्ही पाहायला गेला तर हे अगदी तेलासारखं आहे, चिकटपणा नाही आहे. फक्त 2 मिनिटं, त्यापेक्षा जास्त नको. तर मंडळी उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करून 2 मिनिटं हा पाक मी शिजवला. मोबाईल माझ्या जवळच होता. आता तुम्ही पाहाल ना तर याचा जो थेंब पडतोय ना तो तार खेचून पडतोय, किंवा मी तुम्हाला टेक्स्चरसुद्धा दाखवते. बोटावर घ्यायचा, फार गरम असतो, फुंकर मारायची किंवा मग प्लेटमध्ये घ्या. तोपर्यंत इथे गॅस कमी करायचा. इथे तुम्ही पाहताय तुम्हाला अगदी सहज कळतंय की एक तार यामध्ये तयार होते. पक्की एक तार नाही, हलकीशी तार तयार होते. आता बुंदी तेलात तळलेली असली तरी तुपाचा स्वाद यावा म्हणून यामध्ये अर्धा लहान चमचा साजूक तूप घालायचं. त्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर काय होईल, बुंदीने हवं तितकं तेल घेतलेलं असतं, हवं तितकं पाक घेते आणि ते एक्स्ट्रा तूप शोषून घेत नाही, नंतर लाडूमधून तूप निघतं. म्हणून नाश्त्याच्या चमच्याने फक्त अर्धा चमचा. आता तूप घालून मिक्स केलं. गॅस कमी आहे, गॅस मी बंद केलेला नाही. यामध्ये आपण तयार करून घेतलेली बारीक बुंदी घालायची. बुंदी घातली की गॅस मध्यम करायचा. हलक्या हाताने सतत मिसळत हे हलकं घट्ट होईपर्यंत शिजवायचंय. पुढचे साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात घट्ट व्हायला. लगेच हे घट्ट होतं. तुम्ही म्हणाल आरती हे खूप सैल दिसतंय, बिघडलं बरं का? अजिबात नाहीये. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे घट्टसर होतं. बुंदी लगेच पाक शोषून घेते. आधी तुम्ही इथे टेक्स्चर पहा, दिसतंय ना परफेक्ट दाणेदार, अगदी बारीक बारीक बुंदीसुद्धा तुम्हाला इथे दिसते. तर मध्यम आचेवर एक 2-3 मिनिटं मी हे शिजवून घेते. 2-3 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला आपण शिजवतो तेव्हा ते सैल असतं, हातांनाही सैल लागतं, पण 2 ते 3 मिनिटांमध्ये ना हे आपल्याला असं हलवताना सुद्धा घट्ट जाणवतं. पहा, एक 2-3 मिनिटं मी शिजवलं, कढईच्या कडेला तूप सुटलेलं आहे, पाण्याचं प्रमाण अजिबात नाहीये आणि हे घट्टसर झालेलं आहे. 3-4 मिनिटात परफेक्ट होतं. आता लगेच गॅस बंद करायचा. इथून पुढे जास्त जर शिजवलं तर लाडू कडक होऊ शकतात, रसरशीत मऊ होणार नाही.
गॅस मी बंद केलाय, हे ताटात काढून घेऊ. परत एकदा तुम्ही बुंदी पहा किती रसरशीत झालेली आहे. तर ताटात काढून घेऊ. ताटाला तूप वगैरे नाही लावायचं बरं का, ज्यामध्ये मी बारीक बुंदी काढली होती त्याच ताटात काढते, जास्त भांडे भरवायला नको, नंतर मला स्वच्छ करायची आहे. तर हे मिश्रण आता ताटामध्ये छान पसरवून घ्यायचं. याला अर्धा पाऊण तास गार होऊ द्यायचं. संपूर्ण गार झालं की मग बुंदीचे लाडू आपण करून घेणार आहोत. गार झाल्यानंतर लाडू करायचं म्हणजे परफेक्ट होतात. आता हे गार करायला ठेवलंय तेव्हाच यामध्ये एक मोठा चमचा मगज बी घालायचे. खरबुजाचे टरबुजाचे बी मिळतात ना सहज बाजारात, तेच तर खरी मजा आहे मोतीचूरच्या लाडूंमध्ये या बींची. पाव चमचा वेलची पूड घालते. ही नुसती वेलचीची पूड आहे म्हणून मी पाव चमचा घालते, अगदी स्ट्रॉंग आहे. साखर मिक्स केली असेल तर अर्धा चमचा घातली तरीही चालेल. छान मिसळते. आता गार झालं की मग लाडू करू. शक्यतो पंख्याखाली नका गार करू, असंच नॅचरली गार होऊ द्या हवेशीर ठेवून. तर मंडळी अर्धा पाऊण तास लागला, हे मिश्रण संपूर्ण गार झालं. आता लाडू करायचे. थोडे मगजबी अजून घालते, मोह काही आवरला नाही. पहिला एखाद दुसरा लाडू करताना हलकंसं पाणी हाताला लावायचं. हलवाई लोकंसुद्धा असंच करतात, तुम्ही त्यांना पाहिलं असेल तर. तसं गरज नाहीये, नाही चिकटत, पण एखादा पहिला लाडू करताना थोडंसं लावायचं, जास्त नाही. त्यानंतर थोडं थोडं मिश्रण हातात घ्यायचं. गार झाल्यानंतर ही बुंदी आणखीन फुलली जाते. हे मिश्रण खूप सुंदर असं मिळून येतं आणि अलगद हे लाडू वळले जातात. परफेक्ट असे हलवायाकडे मिळतात त्याच चवीचे दाणेदार रसरशीत motichoor ladoo आपले तयार झाले. पुढे मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. गार झाले, हवेशीर अर्धा तास हवेशीर ठेवायचे करून नंतर हवाबंद डब्यात ठेवले की 4 ते 5 दिवस मस्त टिकतात. आता तुम्हाला प्रश्न पडेल की आरती हलवायांकडचे लाडू तर 10-12 दिवससुद्धा टिकतात, तर त्यांचे लाडू टिकण्याचं कारण मिश्रण तयार झाल्यानंतर त्यामध्ये ते लिक्विड ग्लुकोज घालतात, त्यामुळे त्यांचे लाडू टिकतात. आपल्याला नको ते लिक्विड ग्लुकोज वगैरे प्रत्येकाच्या घरात नसतं आणि कुठे 10-15 दिवस टिकणार आहे. मुलं 2 दिवसात संपवतात, प्रसादाला तर 1 दिवसातच संपतात. तर हे घ्या मंडळी, मस्त लाडू झाले. इतक्या मिश्रणात छान मोठे मोठे 15 झाले, लहान केले तर 20 सुद्धा होतील. तोडून दाखवते पहा, अतिशय रसरशीत दाणेदार लाडू आहे, अजिबात असे घट्ट नाहीये, खूप सुंदर रसरशीत आणि बुंदीचं टेक्स्चर तसंच तसं आहे. म्हणून डाळ भिजवून वडे भजे तळून करू नका. बाहेर कसे मिळतात काय आपल्याला माहीत नाही, ते आणण्यापेक्षा घरीच बुंदी तळा, परफेक्ट करा, तासभरात होतात. तर मंडळी कशी वाटली ही मोतीचूर बुंदीची लाडूची रेसिपी कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला Subscribe करा.